श्री स्वामी समर्थ. प्रत्येक गणेश भक्ताला वर्षभर ज्या दिवसाची आतुरता असते तो दिवस म्हणजे गणेश चतुर्थीचा दिवस, जो उद्या बुधवारी आहे. उद्या बुधवारी घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना ही घरोघरी केली जाईल. उद्या आपण आपल्या मुलांसाठी एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही आपण हा उपाय करू शकतो. अगदी रात्री झोपण्या अगोदर सुद्धा आपण हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करू शकतो. 108 हिरव्या मुगाचा आपण उपाय केला तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, किंवा आपण 21 हिरव्या मुगाचा सुद्धा उपाय करू शकतो, ज्यामुळे आपल्या मुलांची स्मरणशक्ती सुधारेल, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, त्याचप्रमाणे त्यांना नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा यश प्राप्त होईल. हा उपाय कसा करायचा आहे, कोणी करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गणपती म्हणजे बुद्धी, समृद्धी, सौभाग्याची देवता, सुखकर्ता, विघ्नहर्ता असे हे गणपती बाप्पा असतात. 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती म्हणजे गणपती बाप्पा आहेत. आपल्या भक्ताच्या जीवनातील सर्व विघ्ने बाप्पा दूर करत असतात. फक्त आपल्याला कोणताही उपाय करताना तो मनापासून करायचा आहे. हिरव्या मुगाचाच आपल्याला उपाय का करायचा आहे तर योगायोगाने उद्या बुधवार सुद्धा आलेला आहे. बुधवार आणि गणेश चतुर्थी एकत्र आलेली आहे. त्याचप्रमाणे हिरवे मूग बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतात आणि बुध ग्रह जर चांगला असेल तर मुलांना अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व प्राप्त होत असते. म्हणून खास करून मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये इतर काही समस्या असतील तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो, परंतु हिरव्या मुगाचा उपाय हा प्रामुख्याने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी केला जातो. आता या उपायासाठी आपल्याला हिरव्या रंगाचे कापड घ्यायचे आहे, त्याचप्रमाणे हिरवे अख्खे मूग घ्यायचे आहेत. मुगाची डाळ घ्यायची नाही किंवा तुटलेले फुटलेले मूग घ्यायचे नाहीत, तर अख्खे मूग घ्यायचे आहेत. उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे. शक्य असल्यास लाल रंगाचं वस्त्र परिधान करायचे आहे, चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. त्याचप्रमाणे आपल्या देवघरातील वगैरे देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याकडे गणपती बाप्पांचे आगमन होत असेल तर आपल्याला गणपती बाप्पांचे आगमनसुद्धा अगदी आनंदाने आणि उत्साहाने करायचे आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना केल्यानंतर सुद्धा आपण हा उपाय करू शकतो आणि जरी आपल्याकडे गणपती बाप्पा बसत नसतील तरी सुद्धा हा उपाय करता येतो. आई किंवा वडील कोणीही हा उपाय करू शकतात किंवा विद्यार्थी स्वतःसुद्धा हा उपाय करू शकतात. आता या उपायासाठी हिरवे मूग घ्यायचे आहेत, त्याचप्रमाणे हिरव्या रंगाचे कापडसुद्धा आपल्याला घ्यायचे आहे. आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत किंवा अभ्यासातल्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी विद्यार्थी स्वतः हा उपाय करू शकतात किंवा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, त्यांना जर नजरदोष असेल, त्यांच्या मागे जर कोणती इडापिडा असेल तर ती नष्ट व्हावी यासाठी आई किंवा वडीलसुद्धा हा उपाय करू शकतात. मुलांना मनासारखी मार्क्स मिळण्यासाठी किंवा लहान मुले आहेत, सतत किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात, अशा वेळेला सुद्धा हा उपाय करता येतो. जेवढी मुले आहेत तर तेवढ्या मुलांसाठी आपण हा उपाय करू शकतो. दोन मुलांसाठी आपल्याला उपाय जर करायचा असेल तर हिरव्या कपड्याचे दोन तुकडे घ्यायचे आहेत आणि 108 108 असे आपल्याला सेपरेट सेपरेट हिरव्या मुगाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. तीन मुले असतील तर त्यानुसार आपल्याला घ्यायचं आहे. एक मूल असेल तर आपल्याला 108 हिरव्या मुगाचे दाणे आणि एकच हिरव्या कापडाचा तुकडा घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला देवघरात आपले जे गणपती बाप्पा आहेत त्यांच्यासमोर बसायचं आहे किंवा आपल्याकडे जर गणपतीची स्थापना झालेली असेल तर त्या मूर्तीसमोर आपल्याला बसायचं आहे. बसायला स्वतःला आसन घ्यायचं आहे. यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. तसेच आपण जे हिरवं कापड घेतलेलं आहे तर हे कापड आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि यानंतर आपल्याला 108 हिरव्या मुगाचे दाणे एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर एक मूग आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमहा म्हणायचा आहे आणि त्या कापडावरती हा मूग ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा मूग घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमहा म्हणायचा आहे. पुन्हा तो आपल्याला त्या कापडावरती ठेवायचा आहे. तर असं आपल्याला 108 वेळेला करायचं आहे. 108 वेळेला ओम गण गणपते नमहा म्हणत हा मूग जो आहे तर तो त्या कापडावरती ठेवायचा आहे. आणि यानंतर आपल्याला त्या कापडामध्ये हे मूग जे आहेत तर ते बांधायचे आहेत, म्हणजे आपल्याला त्याची पोटली तयार करायची आहे. यानंतर आपण आपल्या ज्या मुलासाठी उपाय केलेला आहे तर त्या मुलाचे नाव घेऊन त्याची जी अडचण आहे तर ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. जसं की माझा जो मुलगा आहे म्हणजे त्याचं नाव घ्यायचं आणि त्याची प्रगती व्हावी किंवा त्याच्या जीवनातील अडचणी दूर व्हाव्यात अशी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ती 2 मिनटं तशीच बाप्पांसमोर राहू द्यायची आहे आणि यानंतर ही पोटली उचलून मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे. काही कारणानिमित्त शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी मुले जर परगावी राहत असतील तर मुलाची जी वस्तू आपल्या घरामध्ये आहे तर त्या वस्तूजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. फक्त ती वस्तू जी आहे तर ती चामड्याची वस्तू नसावी याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. आपल्याकडे गणपती बाप्पा बसवलेले असतील तर त्यांचीसुद्धा पूजा आरती वगैरे करायची आहे. आणि यानंतर जी पोटली आपण ठेवलेली आहे तर ही पोटली आपल्याला घ्यायची आहे आणि गणेश मंदिरामध्ये जायचं आहे. आपल्या जवळपास जे गणेश मंदिर आहे तर त्या ठिकाणी जायचं आहे. जाताना बाप्पांसाठी आपल्याला दुर्वा, जास्वंदीचे फूल, नैवेद्य म्हणून गुळ खोबरे तर हे सुद्धा घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आवर्जून 21 दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, गुळ खोबरे अर्पण करायचं आहे. आणि यानंतर ही जी पोटली आहे तर ती बाप्पांच्या चरणी आपल्याला ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्या मुलाची जी अडचण आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे आणि ती अडचण नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे.
ही पोटली जी आहे तर ती आपल्याला बाप्पांच्या चरणी तशीच ठेवून घरी परत यायचं आहे. तर असा हा 108 हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. गणेश चतुर्थी आणि बुधवार हा एकत्र आलेला आहे, त्यामुळे हा उपाय आपण करू शकतो. आता आपल्याला हा उपाय करणे शक्य नाही, गणेश मंदिरामध्ये जाणे शक्य नाही, तर मग आपल्याला काय करायचं आहे तर 21 हिरव्या मुगांचा उपाय करायचा आहे. 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत. आपल्या घरी जे गणपती बाप्पा बसवलेले आहेत किंवा आपल्या आजूबाजूला मंडळाचा गणपती असेल त्या ठिकाणी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो किंवा आपल्या देवघरामध्ये गणपतीची जी मूर्ती आहे तर त्या ठिकाणी आपण हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत, स्वतःला बसायला आसन घ्यायचं, हळदी कुंकू आपल्या कपाळावरती लावायचं आहे आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो मूग आहे एक मूग घ्यायचा आणि गणपती बाप्पांना अर्पण करायचा. त्यानंतर आपल्याला ओम गण गणपती नमः म्हणायचं. दुसरा मूग घ्यायचा, गणपती बाप्पांना अर्पण करायचा, ओम गण गणपती नमः म्हणायचं. तर असं आपल्याला हे 21 मूग आपल्याला अर्पण करायचे आहेत. आणि घरी जर आपण हे अर्पण केले तर हे जे मूग आहेत तर ते पुन्हा आपल्याला भातामध्ये किंवा आमटीमध्ये टाकायचे आहेत. एक दिवस ते गणपतीच्या चरणी राहू द्यायचे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला हे मूग उचलायचे आहेत आणि आपण जेव्हा भात बनवतो किंवा भाजी बनवतो त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. तर अशा प्रकारे 21 मुगाचा प्रभावी उपाय जो आहे तर तो सुद्धा आपण करू शकतो. मुलांसाठी करता येणारा अत्यंत खास असा उपाय आहे आणि योगायोग हा उद्या गणेश चतुर्थीचा आहे, त्यामुळे नक्कीच आपण हा उपाय करू शकतो. काही कारणाने जरी आपल्याला उद्या गणेश चतुर्थीला हा उपाय करणे शक्य नाही तरी जोपर्यंत गणपती बाप्पा आहेत तर तोपर्यंत आपण हा उपाय करू शकतो किंवा कोणत्याही बुधवारी जरी आपण हा उपाय केला तरी सुद्धा चालेल.